हा बघा आजचा मेनू, ही आहे तर्री भाजी, बटाट्याची रस्सा भाजी जी असते ना, आपण पुरी भाजी सोबत खातो ती भाजी. तुम्ही नक्की ही भाजी ट्राय करा. बघा किती छान झाली आहे. आणि ही भाजी काय गावाकडे जास्त अशी मिळती, ऑथेंटिक जी टेस्ट असते ना तशी टेस्ट ही. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा ही भाजी. हॅलो, Kavita Bairagi 8097 ह्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपण आज आहे ना बटाट्याची भाजी बनवणार आहे, जी पुरी भाजीसोबत आपण जी भाजी खातो ना ती आपण भाजी बनवणार आहे हॉटेल स्टाईलमध्ये, गावाकडे कशी मिळती तशी. तर चला आपण आता स्टार्ट करूया. आणि आज ह्या व्हिडिओमध्ये एक ट्विस्ट आहे की मी त्यांची मुलगी प्रियंका बैरागी, कविता बैरागींची, तर आज मी भाजी बनवणार आहे, रेसिपी आज मी बनवणार आहे आणि ती व्हिडिओ काढणार आहे. चला आपण आता भाजी करायला स्टार्ट करूया. आपण पहिले टाकू, बघा आपली कढई ठेवून झाली आहे, तेल पण टाकून झालंय, गॅस ऑलरेडी खाली चालू आहे, तेल आपलं तापलं आहे. आता आपण टाकूया मोहरी. पहिले मोहरी टाकायची, ती चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर आता मोहरी आपली तडतडली आहे, आता आपण टाकूया जिरे. जिरे टाकल्यावर आपण टाकूया कढीपत्ता. कढीपत्ता टाकला की गॅस थोडा कमी करायचा आणि लसूण आणि अद्रकची चांगली एवढी मोठी तुम्ही पेस्ट घ्यायची आणि ती चांगली कमी गॅसवर परतून घ्यायची. कमी गॅसवर परतून घ्यायची. एक चमचा तरी, 1 ते 1.5 चमचा तरी पाहिजे आलं लसणाची पेस्ट. आता यामध्ये आपण थोडासा हिंग टाकून घेऊया. हिंग टाकला का थोडी चव चांगली येत असते आणि पोटासाठीही हिंग चांगला असतो. आता याच्यामध्ये आपण एक मोठा कांदा टाकूया. कांदा थोडासा जास्त घ्यायचा, कांदा थोडा जास्त घ्यायचा, कांदा छान कापून घ्यायचा बारीक, चिक्कूपणा करायचा नाही कांदा टाकताना. कांदा आता आपण परतून घेऊ. हा थोड्या वेळ आपण 5 मिनिटं एक पिंक गुलाबी रंग येईपर्यंत आपण ठेवूया. बघा आता कांदा आपला छान आहे ना पिंक कलरचा म्हणजे गुलाबी कलरचा झाला आहे. आता याच्यामध्ये एक मोठा टमाटा आपल्याला कापून टाकायचा आहे आणि हे कापलेला आहे मस्त छोटा छोटा कापून घेतला आणि आता आपण टाकला. आता टमाट्याला काय आहे की थोडंसं सॉफ्ट व्हायला पाहिजे टमाटा, तर त्याच्यासाठी आपण त्यात थोडंसं मीठ टाकूया.
तुम्ही जर असं मीठ टाकलं नाही यात तर टमाटा लवकर सॉफ्ट होतो. आता अजून एक टमाटा फक्त सॉफ्ट होईपर्यंत एक 2 ते 3 मिनिट आपण असंच ठेवूया. बघा आता आपला टमाटा झालेला असेल. हे आपला टमाटा छान झालेला आहे. आता कांदा टमाटा मस्त शिजला आपला. आता याच्यामध्ये आपण ही मिरची टाकू. ही खास खानदेशी मिरची आहे, ही तिखट नाहीये, ही फक्त कलर येण्यासाठी मी टाकतीये. जशी काश्मीरी मिरची वगैरे राहते ना तशी खानदेशी मिरची आमच्याकडची. ही आपली साधी मिरची तिखटपणा येण्यासाठी. अजून एक चमचा. आता हळद काय कधी पण भाजीला थोडी जास्तच टाकायची, आपल्या शरीरासाठी हळद कधीही चांगली असते. आता याला छान आपण हलवून घेऊया. बघा कलर कसा आलाय, छान वाटतोय की नाही कलर. आता यात आहे ना बटाटे, आपण हे बटाटे किती 4 बटाटे हे माझे. आता हे 4 बटाटे आपण याच्यात टाकून घेऊया. पण हॉटेलमध्ये काय आहे, काप नाही करत बटाट्यांचे, ते असं तोडून टाकतात, त्यांच्याकडे एवढा टाइम नसतो, त्यांच्याकडे एवढा टाइम नसतो कुस्करण्याचा. तर आपण काय आहे, त्यांच्याकडे काय आहे, सॉरी चुकलं माझं, त्यांच्याकडून एवढं काप करण्याचा टाइम नसतो त्यांना, तर ते काय करतात, कुस्करतात, तर त्या भाजीला जास्त चव येते. आपणही तसंच करू. छान असे कुस्करून घेऊ आपण बटाटे आता. आणि एक बटाटे ना छान असं चुरून घ्या. चुरून का घ्या का त्याला त्याच्यासाठी ना थिकनेस चांगला येतो. नंतर भाजीतनं काढायचं मग ते चमच्यावर आपण असं कुस्करणार, त्यापेक्षा पहिलेच आपण जर कुस्करलं ना थोडासा थिकनेस आहे ना याला चांगला येतो. थोडासा सॉफ्ट करून घ्यायचा म्हणजे तुमच्या भाजीला थिकनेस चांगला येईल. आणि आता याला काय आहे, मस्त छान आपण याच्यात परतूया बटाटा हा. याच्यात आपल्याला परत 2 ते 3 मिनिट छान झाकण ठेवून परतून घ्यायचा आहे, वाफून घ्यायचा आहे. वाफलं की कसं बटाट्यामध्ये म्हणजे त्याचा छान फ्लेवर येतो त्यासाठी. आता हा बटाटा असे त्याला छान कोटिंग झाली आहे आपल्या मसाल्याची. आता याला मी थोडा वेळ ठेवून घेणार आहे असं झाकण ठेवून.
तेल कमी झाले. नाही नाही आहे.
टाक नाही.
कर चालू. हे बघा, आपल्या बटाट्याला छान कोटिंग झाली आहे, थोडी वाफ पण लागली आहे, एक 2 ते 3 मिनिट. आता याच्यात काय आहे, पाणी गरम करून घ्यायचं आणि तेच टाकायचं. भाजीला छान चव येते पाणी गरम केल्यामुळे. आता हे पाणी मी घेते आणि यात मी पहिलेच गरम करून घेतलेलं होतं. आता छान आपण याच्यामध्ये टाकूया पाणी. बघून घ्यायचं किती पाणी पाहिजे तुम्हाला, त्या अंदाजे तुम्ही पाणी तुमचं तुमचं टाकून घ्यायचं. तुम्हाला ही भाजी पहिले थोडीशी पातळच दिसेल पाण्यावाली, पण नंतर ज्यावेळेस ती उकळती ना त्यावेळेस छान थिकनेस येतो त्याला. आता येता बघा मीठ टाकायचं बाकी आपलं. आता चवीपुरतं आपण यात मीठ टाकून घेऊया. आणि यात काय, ह्या भाजीसाठी ना तुमची जी कोरिएंडर पावडर मीन्स धना पावडर घ्यायची. धना पावडर आहे ना थोडीशी जास्तच टाकायची वरतून, आणि याच्यासाठी काय वरतूनच टाकायची ह्या भाजीसाठी, तर त्याचा काय फ्लेवरही चांगला येतो आणि थिकनेसही येते, भाजी थिकही होती आणि त्याच्यासाठी मस्त कलरही येतो त्या भाजीला. आपण याच्यात थोडंसं अजून पाणी टाकूया, कारण ती नंतर अजून थोडीशी घट्ट होऊन जाणार आहे. आणि ह्या भाजीला काय थोडंसं आपण फुल गॅस करायचा, एक उकळी थोडीशी येऊ द्यायची आणि त्याच्यानंतर परत आपण झाकण ठेवून मग मस्त कमी गॅसवर कमीत कमी 10 मिनटं तरी आपण याला शिजू द्यायचं. ही भाजी बघा आता थोडीशी उकळतीये, थोडीशी आता उकळली की आता मी झाकण ठेवून देते आणि कमी गॅस करून देते. कमी गॅसवर छान उकळू द्यायची. आता आपण भाजी बघूया आता कशी झाली आहे. हे बघ किती छान कलर आलेला आहे भाजीला. बघा तरी किती सुंदर आलेली तरी. अजून थोडीशी होऊ द्यायला पाहिजे, थोडा थिकनेस कमी आहे. अजून थोडीशी आपण याला उकळी येऊ देऊ, अजून उकळू देऊ आपण याला. थोडासा पातळ वाटतंय मला, त्यासाठी परत दाखवते तुम्हाला मी. ही बघा भाजी कशी वाटती, भाजी किती छान वाटती बघा, छान तरी आली आहे. आणि या भाजीचं अजून एक असं रहस्य आहे की ही भाजी जेवढी थंड होईल ना तेवढी ती जास्त घट्ट होत जाईल, थिक होत जाणार आहे. त्याच्यामुळे ही तुम्ही अशीच घेत जा आणि पुरी भाजीसोबत अशीच छान लागते.
अशी झाली का छान लागती भाजी. तुम्ही अशीच करत जा भाजी. आणि ही रेसिपी नक्की तुम्ही एकदा ट्राय करा आणि पुरी भाजीसोबत करा. आम्ही काय पोळी बनवणार आहे घरात, कारण की सगळ्यांना काय तेलकट आवडत नाही, मग त्याच्यामुळे आम्ही त्याच्यासोबत पोळी बनवणार आहे. कोणाला पोळी करत नाही तर आम्ही चपाती बनवणार आहे, तर पुरी नाही बनवणार. ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा पुरीसोबत. कोथिंबीर टाकूया मस्त. कोथिंबीर छान जास्त टाकायची, चिक्कूपणा करायचं नाही कोथिंबीर टाकण्यात. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा. Kavita Bairagi 8097 या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा. चला नमस्कार, बाय. ठीक आहे, सगळ्यांनी या भाजी खायला. बाय.